बघा आता हे मामाचं घर आहे बघा भावांना.
राम रामजी.
आता कसं आहे, गावाकडले घर आता असे जाते भावांना, आता जास्त गर्दी राहते घरामध्ये. चांगल्या प्रकारे सुंदर अशी सजावट मामानं केली आहे. मामा, तुम्ही केली का का?
हो.
राम राम.
नमस्कार इवाई, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. झालं झालं ठेवलं.
आता मंडळी बसून आहे आता, इवाई बसून आहे, इवाई बसून आहे आता.
काय जेवायचं?
हा, मोदक लावडा म्हणते आता भावांनो आता.
मोदक, लाडू, बुंदीचे, रव्याचे लाडू.
नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं? आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीची संध्याकाळ आहे. बघा सुंदर असं वातावरण आहे. शेतामध्ये गेलो होतो, काटवला आणले होते. आता करते का काय मला माहीत नाही. सुमित्रा काटवलाची भाजी, तर सुमित्रा चाललाय स्वयंपाक, काय केलं माहीत नाही. तर मला मित्राच्या घरी गणेश चतुर्थी म्हणजे गणपती बसवायचं आहे, तिथं जायचं आहे. तर हे बघा संध्याकाळी कसं सुंदर वातावरण आहे. अशा सुंदर वातावरण आता संध्याकाळी असल्यामुळे तुम्हाला कदाचित चांगला व्हिडिओ येणार नाही, पण आता जे येईन तो आता मी आता काढण्याचा प्रयत्न करत आहो. तर चाललो आता, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडला नका लाईक करू. आणि आमचे गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पाहत राहा आपले गावाकडचे व्हिडिओ. आता हे बघा, पाणी पाऊस पडून गेल्यामुळे हे सगळं जागा कशी निसरडी झाली आहे, कुठं कुठं घसरणसुद्धा झालं आहे. आता जपून चालावं लागते. आता चाललो पद्धतशीरपणे. आता मी हे बघा, आता हे बघा, आता हे अशा प्रकारे सभोवती चिखल झाला आहे, पाहून घ्या. आता हे बघा, हे अशा प्रकारे चिखल आहे. चिखलातून आता मला जावं लागते. आता सभोवताली असं सुंदर सुंदर वातावरण आहे. सूर्यास्त थोड्या वेळापूर्वीच झाला आहे. जातो आता मित्राच्या घरी. आता गणपती बसवाले. हे बघा कसं वातावरण आहे, छान सुंदर असं वातावरण आहे. व्हिडिओ पहा कृपया संपूर्ण, लाईक करा, कमेंट करा. चाललो आता मी. आता हे बघा, बघा हे असं चिखल आहे बघा रस्त्यामध्ये, असं पद्धतशीर जावं लागते आता. हे बघा आता, हे बघा फसते असं गाडण्यामध्ये, चिखलामध्ये पाय फसते पाहता येतात. हे बघा किती सुंदर रस्ता लागला पाहता येतं, मस्त जबरदस्त रोड लागला, सिमेंटचा रोड. आणि यांचा सुद्धा व्हिडिओ काढला होता. आता यांनी सरकारी घर भेटलं. हे बघा, आपण काढला होता व्हिडिओ गेल्या वर्षी. यांना हे सरकारी घर भेटलं, घर बांधलं मस्तपैकी. हे बघा जबरदस्त आहे, रोड सुद्धा बांधला बघा. हे बघा सध्या वातावरण चेंज झालं पा, जबरदस्त बनलं वातावरण चेंज झालं. आता हे माझ्या मित्राचं घर आलं पा. आता हे तसं आहे, हे तसं आहे, जवळ झालं आता मित्राचं घर. आता जातो आता मित्राच्या घरी. आता बघा आता हे आहे का काका मामा? आहे मामा? हो, ह्या मामा आमचा आहे, दरवाजामध्ये उभा आहे आमचा मामा. बघा आता हे मामाचं घर आहे बघा भावांनो. पण एक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं बघा मामाचं घर. बघा, हे लहानपणचा आपला मित्र आहे भावांनो, लहानपणचा मित्र आहे आपला, जिवलग मित्र लहानपणचा. एका वर्गात शिकलो, तुम्हाला अनेक वेळा सांगितलं व्हिडिओमध्ये. हे बघा, हे मामी <laughs> मामी आहे.
आरती ताट ठेवलंच आहे, आरती ताट ठेवायला.
हो म्हणजे आणलं का का गणपती आणला हा का नाही?
हो.
6, 6:30 बसते म्हणे ना, मग मी आता 6:30 वाजता आलो बरोबर.
हो, बसवाचा सातवा दिवस झाला पाहिजे आपली आरती.
हे बा अशोक पाटील आमचं युवा येऊन आहे पहा आता.
राम रामजी.
माझ्या नमस्कार ये बाई, या हात उजवा हात. नमस्कार जी.
नमस्कार जी, नमस्कार.
आमचा युवाई आमच्या घरापाशीच आहे, अनेक वेळा दिसले आहे व्हिडिओमध्ये. आता हे बघा, हे मामाचं घर बघा. आता कसं आहे, गावाकडले घर आता असेच जाते भावांना, आता जास्त गर्दी राहते घरामध्ये, कुठं का ठेवू कुठं का ठेवू अशी आता भानगड जाते गावाकडे. आता <laughs> बसायला जागा नाही, उठायला जागा नाही. आता हे बघा, हे मामा इथं बसले. आता गणपती आता बसवायच्या पहिलं ते जे असते नियोजन ते आता चालू आहे आता मामाचं. आणि तिथं गणपती बसणार आहे. बघा किती चांगल्या प्रकारे सुंदर अशी सजावट मामानं केली आहे. मामा तुम्ही केली का का
हो.
हॅलो.
का पोराने केली? पोरायनं
हा, नमस्कार.
गौऱ्याने केली नाही, गौऱ्याने केली म्हणते.
गौऱ्याने.
मामाचा मुलगा आहे मेवना आहे, पण केली म्हणते सजावट मस्तपैकी जबरदस्त.
हा
हे बघा माझा मामाचं घर.
हा, बोला ना.
आता आता ही बाईले फोन आला.
थांबा, कव्हरेजवर होऊ द्या मले.
हो हो.
हा हा, बोला.
चालू आहे आता ह्या मस्तपैकी मामाचं. आता पूजेचं साहित्य काढ कूड गणपती बसवायचा आहे ना. हो ना, बसतो ना खुर्चीवर. हे बघा, हे आता पूजेचं साहित्य. पाचवा भावांनो व्हिडिओ संपूर्ण पूजा की दाखवतो तुम्हाला. हे बघा, हाय बाय माझा मेहुणा ऐकून आहे मामाजी कापण्यामध्ये व्यस्त आहे.
हे दोन पत्रे ते त्या पाटात ठेव.
कोंकोळे जाऊ शकते ना, कोंकोळे जाऊ शकते.
हे दोन पत्रे ते घे. इकडे घटावर ठेव, ते ते तिकडे ठेव.
हे बघा.
तरंगपाट झाकते ना पूर्ण.
आता हे आता फडकट कापलं आता मामा ना.
हे तिथं ठेव.
आता हे ठेवता येतं. म्हणजे कुठून आणली म्हणलं मूर्त? बनवून आणली नाही. आता चालू आहे आता मामाचा. आता हे बघा.
ते घटाचं की नाही हे घेतलं ना साहित्य.
हा बघा मामाचा चेहरा तुम्हाला दिसला का नाही? मग दिसते व्हिडिओमध्ये, पुन्हा फोटो काढतोय थंबनेलसाठी. आणि आमचं इवाई तुम्ही पाहा चांगले, आता दिसलं का नाही चांगल्या प्रकारे इवाई आमचा. हे बघा आमचा इवाई, हे इवाई सो <laughs> आज घरापाचचा इवाई आहे, घरापाचचा इवाई आहे. पाहून घ्या तुम्ही आता, अशा प्रकारे इवाई आहे आमच्या आता.
दुसरी मॅडम नाही आता तो सर्व.
लहान झालं नाडल.
ते जमन का जी वाटीतलं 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 लागेल हो ना.
वडील काय झालं दादा हे.
राम रामजी.
आरती केली.
राम राम.
नमस्कार इवाई, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे बघा भावांनो, आमची नवीन इवाई आली बा पुन्हा. गावातच आहे, तसं थोडे दूर आहे ते गावात.
ते गाडी नाही लागली.
आणि हे बाई आहे आमची.
ठेवा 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 नाही.
आता आला आता ही बाई, आता गणपती बसवाले. आता आता मामा चालू आहे आता. आता ही बाई आला गणपती बसवायला.
झालं झालं ठेवणं.
धन्यवाद. पहिला ठेवा लागेल. आता बघा आता भावा बहिणीनो, आता गणपतीची स्थापना झाली आहे जागेवर.
हे तर लागलं असेल काही.
हे बघा, अशा प्रकारे आता गणपती कसा सजत आहे.
हे पहा दिशा.
दिशा आहे
दिशा बरोबर आहे ना?
आता दिशा पहा, आता गणपतीची आता कुंकवाडा येतं.
थोडस इकडं.
थोडासा असा करायचं.
इकडं, हा इकडं, इकडं.
इकडं.
बस किंचित.
तसंच मोडलं संध्याकाळी. मग सोयीस्कर आहे त्याची.
हा जमलं.
हा, आला आला.
आता आहे नाही. हा, आता गणपतीची स्थापना झाली आता जागेवर. आता आमची
तर दिसलं नसतं का आता?
हा, आमची पूजा होईल म्हणा आता.
गणपतीची पूजा आता हिवाई आता एखादा अभंग म्हणणार आहे.
हे दिसत होतं येतं जागेवर नाही दिसत. त्याला दुकानात आणली का नाही तर.
आता मंडळी बसून आहे, आता इवाई बसून आहे, इवाई बसून आहे आता.
काय काय पाय बरं त्याच्यात कोणत्यात बी म्हणून का काय.
जावा.
बघा आता भावांनो, आता आता वेळ आली पूजा करण्याची. आता मी पूजा करतो आता.
काय
भावा बहिणीनो, आता पूजा आता
अरे सोटू आला, सोटू झालं का देवळातलं? हा?
आता मांडला खाली.
झालं झालं म्हणा आता चाललं. ये चाललं बाई तू.
नुकतीच आपली पूजा आटवली भावांनो. आता आता होईल आरती.
इकडे इकडं.
आरती झाल्यावर मग आता काय म्हणते इकडे मेवना, ह्या मेवण्या आता जेवण घालन
प्रसाद आता.
बोलून घे.
जेवतो आता. काय म्हणते पाहता मेवना आता
हे बाय.
का मेवण्या मग जेवायचं काय मग? हा, जेवायचं काय आज?
जेवायचं काय? जेवायचं मोदक, लाडू, बुंदीचे, रव्याचे, मोदकाचे.
हा, मोदक लावला म्हणते आता भावांनो. आता जबरदस्त मजा आहे आता भावांनो आता.
यायले घेऊन जायचं यायचं घरी नंतर.
हा, हे बघा लहान पोरं सुद्धा आले. काय नाव तुमचं?
हे सोटू आहे एक.
हा,
बोलून गेले.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सुंदर
सर्वांगी सुंदर अतिशय
कंठे जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव
हॅलो.
जय देव. रत्न चंदनाची
अंबर गरजते
आनंदाच्या गुण तुझे गाता, ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा, हो बाबा तुला जगन्नाथा. बोलो गजानन महाराज की जय.
जय. झाली आता पूजा. आता भावा बहिणींना आरती झाली, घेऊ आता आपण आरतीला.
शुभम सुलताने टक्कर देते एक दिवस.
कोण या?
सुलतान, शुभम सुलतान टक्कर देते मला शुभम सुलताने.
भावा बहिणींनो, आता मी चाललो घराकडे. पूजा अर्चा सर्व आटोपली. आता मामाचा निरोप घेतो. आता जातो आता घराकडे. आता चाललो आता मामाच्या घराकडे का.
चालले?
हा, आता काम, आता पूजा झाली, आता त्यांना जेवायचं आता काम आहे.
हा, या मग. या मग या. हा.
नाही, आमच्याकडे नाही जमत तुमचं, आमच्याकडे नाही.
हा
आम्ही सांगू तेव्हा तुम्ही या जो.
मामाकड
हो. सांगतो ना, जेव्हा राखले तरी सांगतो तुम्हाला.
जावतं घ्या ना उद्या जेवायला या.
घरी सांगते, नाही तर असं करायचं, आवतन देऊन द्यायचं, धुंदळ सुटली घरी जेवा माझं, धुंदळ सुटली घरी जेवा माझं.
घरी जेवा.
आवतन दिलं साऱ्या गावा, धुंदळ सुटली घरी जेवा.
घरी.
एक गावाकडं आमच्या मन आहे एक, अशी गोष्ट आहे भावांना. आता चाललो आता आता मी आता भावांना आता रस्त्याने काही दाखवू शकत नाही, कसं आहे, कारण तर रस्त्यानं अंधार राहते, त्यामुळे काही तुम्हाला दिसणार नाही.
नाही खात नाही राहू.
आता डायरेक्ट घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता भावा बहिणींनो, थोड्या वेळापूर्वीच मामाच्या घरून मी आलो, जेवण खावण झालं. आता समारोप करता हा आपला छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तर, आणि पाहत राहा आपले गावाकडचे व्हिडिओ. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.